आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Saoner तालुक्यातील कोदेगाव येथे भरदिवसा अज्ञात चोरट्यांनी बंद घराला लक्ष्य करीत चोरी करून लाखो रुपयाच्या दागदागिन्यांवर हात साफ केल्याची घटना गुरुवार सव्वीस जूनला दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली. कोदेगाव येथे दुपारच्या सुमारास मनोज मुरलीधर ठाकरे व सुनील गणपत गायकवाड यांच्या घरची मंडळी घरी आल्यावर दार उघडे व सामान अस्ताव्यस्त दिसून आल्याने चोरीची घटना घडल्याचे उघडकीस आले. कोदेगाव येथे भर दुपारी झालेल्या
चोरांच्या घटनांमुळे गाव हादरले असून या प्रकरणी पोलिसांनी चोरट्यांचा कसून तपास करून चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. मिळालेल्या माहितीनुसार कोदेगाव येथे दुपारच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्ती दुचाकीवरून आले व गावात प्रवेश केला. चोरांनी गावात मुख्य रस्त्यावरील दोन्ही बंद घरांना लक्ष्य केले. शेतीची कामे असल्याने काही मंडळी कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेली होती. घरी कुणी नसताना दार कुलूपबंद असल्याचे पाहून चोरट्यांनी रस्त्याच्या कडेला दुचाकी उभी करून एकाने कुलूप तोडून घरात प्रवेश केला तर दुसरा बाहेर फोनवर बोलत होता. सुनील गणपत गायकवाड यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाट तोडून त्यातील साहित्य व कपडे अस्ताव्यस्त फेकून दिले व कपाटातील एक लॉक उघडला गेला नाही, त्यामुळे त्यांना तेथे काहीच मिळाले नाही. तेथून त्यांनी पळ काढला व दुसऱ्या घरास लक्ष्य केले. दुसऱ्या घटनेत चोरट्यांनी मनोज मुरलीधर ठाकरे यांच्या घराच्या मुख्य दारांची धारदार अवजाराने कडी कापून कुलूप ब्रेसिंगमध्ये फेकून दिले व घरात प्रवेश केला. घरातील दुसऱ्या रूममध्ये दोन अलमाऱ्या तोडून त्यातील साहित्य फेकून दिले, पण त्यांना त्यात काहीच आढळून न आल्याने किचन रूमजवळील बेडरूममध्ये असलेल्या दोन्ही कपाटाचे लॉक तोडून सोन्याची अंगठी, गोफ, पोत, मंगळसूत्र, कानातील दागिने अशा सोन्याच्या दागदागिने असा एकूण तीन ते चार लाखाच्या किमतीच्या ऐवज घेऊन चोर पसार झाले. घरी आल्यावर दार उघडे दिसले. कपाटातील सामान अस्तव्यस्त दिसून आले असता चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. खापा पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. खापा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पहिल्यांदाच कोदेगाव येथे भरदिवसा झालेल्या चोरीमुळे गाव हादरले असल्याने या घटनेचा कसून तपास करून चोरट्यांचा शोध घेण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.